कुळगाव बदलापूर नगरपरिषदेच्या नवीन कार्यालयाचे उद्घाटन 15 ऑगस्ट 2024 रोजी करण्यात आले. परंतु नागरिकांच्या मूलभूत सोयीसुविधांकडे प्रशासनाने दुर्लक्ष केल्याची तक्रार समोर येत आहे. इमारतीच्या प्रवेशद्वारापर्यंत पोहोचण्यासाठी पायऱ्या उभारण्यात आल्या आहेत. मात्र त्याला दोन्ही बाजूंना आधारासाठी रेलिंग नसल्याने दिव्यांग आणि ज्येष्ठ नागरिकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. शासन निर्णय क्रमांक अपंग 2013 प्र. क. 201 अ. क. 2 नुसार सार्वजनिक ठिकाणी पायऱ्यांच्या दोन्ही बाजूंना रेलिंग बसवणे अनिवार्य आहे. मात्र नगर परिषदेने या नियमांकडे केलेले दुर्लक्ष प्रशासनाच्या उदासीनतेचे प्रतीक मानले जात आहे. स्थानिक नागरिक ज्ञानेश्वर देशमुख यांनी या समस्येकडे लक्ष वेधले आणि प्रशासनाने त्वरित उपाययोजना करण्याची मागणी केली. त्यांच्या पाठपुराव्यानंतर पायऱ्यांना रेलिंग बसवण्यात आले असले तरी सुरुवातीच्या टाळाटाळीमुळे प्रशासनाच्या कार्यक्षमतेबद्दल नागरिकांमध्ये नाराजी आहे.
विहा इंटरनॅशनल स्कूल बदलापूर पूर्वेतील सर्वोत्तम शाळा होण्यासाठी कटिबद्ध आहे. पारंपरिक आणि शैक्षणिक पद्धतीचा उत्कृष्ट संगम साधत आंतरसांस्कृतिक समज वाढवणारी ही शाळा ICSE अभ्यासक्रमाच्या माध्यमातून एकात्मिक अभ्यासक्रम प्रदान करते. जर तुम्ही तुमच्या मुलांच्या सर्वांगीण व्यक्तिमत्व आणि बौद्धिक विकासासाठी योग्य शाळेचा शोध घेत असाल, तर विहा इंटरनॅशनल स्कूल हेच तुमचे योग्य स्थान आहे.
अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी फॉलो, लाईक, शेअर करा आणि पाहत राहा आपले बदलापूर. नमस्कार.